हॅलो हाय सर्वजण कशात तुम्ही? I hope तुम्ही सर्वजण मस्त असाल, मजेत असाल आणि मजेतच असायला पाहिजे. तर आज मी बनवणार आहे मस्त पिठल्याच्या वड्या. पिठल्याच्या म्हणजे बेसन पिठाच्या वड्या एकच नंबर बनतात, एकदम साधी सोपी पद्धत आहे. चला ना वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करू. तर पिठल्याच्या वड्या बनवण्यासाठी घेतली मी एक वाटी बेसन. आपल्याला एक वाटी बेसनासाठी पाणी किती लागते तर ते तुम्हाला त्याचा अंदाज सांगतो मी पद्धतशीर, पण जेवढा मी तुम्हाला पाण्याचा अंदाज सांगितला तुम्हाला तेवढाच वापर करायचा आहे. ज्या वाटीनं आपण बेसन घेतलं त्याच वाटीनं आपल्याला दुप्पट पाणी वापरायचं आहे. दुप्पट म्हणजे मी आता सध्या एक वाटी बेसन घेतलं तर दीड वाटी पाणी वापरणार आहे. आणि ज्यावेळेस मी आपण फोडणी देतो ना तर त्यावेळेस आपल्याला अर्ध्या पाणीचा वापर करायचा आहे, म्हणजे एकूण आपलं दोन वाट्या पाणी तयार तयार वापरायला लागते आपल्याला. आपण एखादा गंज किंवा पातेलं घेऊ, एक वाटी पाणी मोजून घेऊ. पाहू शकता तुम्ही, मी एक वाटी पाणी घेतलं. आता आपल्याला काय करायचं आहे, हे बेसन जे आहे ते आपण एका वाटीतनी टाकून घेऊ. आपल्याला बेसन फिरवायसाठी एखादी पळी किंवा एखादा चम्मच किंवा हे विस्कर काही घेतलं तरी चालते. एक वाटी पाणी घेतलं ते आपल्याला थोडं थोडं टाकायचं आहे, सर्व एकत्र सर्व एकखट्टा टाकायचं नाही, आपल्याला थोडं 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 टाकायचं आहे, कारण की याच्यातनी गुठळ्या बनतात बेसनाच्या, त्याच्यासाठी आपल्याला थोडं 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 पाणी घेऊन असं विस्करनं मिसळून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही, मी काही हे पीठ बेसन पीठ जे होतं ना ते काही गाळून नाही घेतलं, तसंच घेतलं. आणि एक खट्टा जर पाणी टाकलं, आणखीन आपल्याला थोडंसं पाणी घ्यायचं आहे, थोडा थोडा याचा वापर करायचा आहे, जास्त नाही आपल्याला. आशूचे पप्पा बेसन फिरू राहिले, जे गुठळ्या होत्या ते फोडून राहिले. आणखी थोडंसं थोडं थोडं पाणी टाका,
काहीच नाही राहिलं आता एकदम शेण झालं.
आपल्याला पूर्ण त्या वाटीचा वापर करायचा आहे ना.
झालं.
आता पा काही जास्त गुठळ्या राहिल्या नाहीत, आपल्याला फक्त गुठळ्या जे असतात बेसनातल्या तेच जास्त आपल्याला मोडून घ्यायचे असतात. थोडं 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 थोडंच पाणी टाकायचं आहे, सर्व एकत्र पाणी टाकून आपल्याला मिक्स नाही करायचं आहे. त्याच्यासाठी आयुषचे पप्पा थोडं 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 पाणी टाकू राहिले, ते पण द्या पाणी टाकून सर्व. आपल्याला सध्या दीड वाटी पाण्याचा वापर करायचा आहे. आता एक वाटी पाणी घेतलं ते ना, आणखीन आपल्याला अर्ध्या वाटीचा वापर करायचा आहे.
झालं, एकदम पाणी झालं एकदम फ्रेश.
आता मस्त तुम्हाला दाखवतो किती मस्त झालं तर, काहीच गुठळ्या नाहीत राहिल्या, किती मस्त पातळ झालं आपलं पीठ, पाहू शकता तुम्ही, काहीच गुठळ्या नाहीत राहिल्या. आणखीन अर्धी वाटी पाणी टाका त्याच्यातनी, त्याच वेळेस आपल्या मस्त वड्या एकदम मस्त होतात. आणि काही गुठळ्या जर ठेवल्या, एक वाटी पाणी झालं आपलं, आता अर्धी वाटी पाणी टाकून घेऊ.
पाहू शकता तुम्ही. आयुषचे पप्पा पण मला हेल्प करू लागतात, मदत करू लागतात, तसा काही वांदा नाही एका परी. <laughs> तसंही पण मदत करायलाच पाहिजे, एकटीला जास्त त्रास होते हे असं काही बनवायचं असलं तर. आपल्याला फोडणीसाठी लागणार आहेत पाच सहा अशा लसणाच्या पाकळ्या, ओवा घेतला मी एक चम्मच, कोथिंबीर घेतली, चार मिरच्या घेतल्या आणि अर्धा चम्मच जिरं घेतलं. एवढं साहित्य आपल्याला आता हे वाटून घ्यायचं आहे किंवा मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. पण ज्यावेळेस हे तुम्ही वाटता मिश्रण त्यावेळेस पाणी टाकायचं नाही आहे आपल्याला, बिना पाण्याचंच वाटून घ्यायचं आहे, एकदम कोरडं कोरडं. तर मी हा जो मसाला होता मिरची, जिरं, ओवा हे मी वाटून आणलं. आता कढई ठेवलं मी गॅसवर, गॅस पेटून घेऊ. याच्यात मी दोन माप तेल टाकतो, म्हणजे असं नाही की दोनच माप तेल टाकायचं, तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त टाकू शकता. दोन मापापेक्षा जास्तही तेल टाकलं तर चालते. हे दोन माप मी तेल घेतलं. आता तेलाला थोडंसं गरम होऊ देऊ. तेल मस्त आपलं गरम झालं. आता त्यात मी टाकू मोहरी. मोहरी मस्त तडतडू द्यायची. ज्यावेळेस मोहरी तडतडते ना त्याच वेळेस आपली भाजी म्हणा की कोणताही पदार्थ आहे आपला चांगला होते आणि दाताखाली येत नाही. त्यासाठी आपल्याला मोहरीला तडतडू द्यायचा आहे. तडतडली आता थोडी थोडी मोहरी मस्त तडतडली. आता आपल्याला थोडासा हिंग टाकायचा आहे, थोडासाच टाकायचा आहे, कारण की बेसनाचा पदार्थ आहे ना, त्याच्यासाठी. आपण जे वाटण वाटलं होतं ते वाटण टाकून घ्यायचं आहे आपल्याला. मस्त परतून घेऊ आपण, कारण की हिरव्या मिरच्या आपण कच्च्याच घेतल्या होत्या, त्याच्यासाठी आपल्याला मस्त परतून घ्यायच्या आहेत. ज्यावेळेस हिरव्या मिरच्या मस्त हे मिश्रण तेलात एकदम मस्त होते ना त्यावेळेस मस्त लागते चटणी. मग पावर कमी करून घेऊ. आता याच्यात टाकू आपण थोडीशी हळद. हळद जास्त नाही टाकायची आपल्याला, फक्त कलरसाठी टाकायची आहे. हळद फिरून घेऊ आता आणि याच्यात थोडंसं पाणी, अर्धा वाटी पाणी टाकून घेऊ. आपण मग दीड वाटी पाणी घेतलं ना तर त्याच्यात आपण अर्धा वाटी पाणी घेऊ, म्हणजे एकूण झालं आपलं दोन वाटी पाणी तयार. आता या पाण्याला उकळी येऊ देऊ मस्त. उकळी बातच येते एक परी, तर आपण कारण की पाणी थोडंसंच टाकलं ना त्याच्यासाठी उकळी लवकरच येते. उकळी पण आता आली मस्त. आता काय करू आपण, जे आपण बेसनाचं जे मिश्रण बनवलं होतं ना ते एक वेळ फिरून घेऊ, कारण की आपल्याला याच्यात या फोडणीत टाकून घ्यायचं. थोडं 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 टाकून घेऊ, कारण की याच्या गुठळ्या होतील ना, त्याच्यासाठी आपल्याला फिरतच राहायचं आहे. पावर मी कमी केला बरं, कारण पावर जर मोठा केला तर एकदमच त्याच्या गुठळ्या बनतात, त्याच्यासाठी थोडं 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 टाकायचं आणि फिरवतच घ्यायचं. पावर टाकल्याच्या नंतर मध्यम केला तरी पण चालते, फक्त गुठळ्या नाही बनू द्यायच्यात आपल्याला. विस्करणच करू आपण, चम्मचनं थोडंसं कमी जास्त कमी जास्त होते, गुठळ्या मोडल्या नाही जात, त्यासाठी हे असंच घेतलं मी विस्कर. पावर मध्यम ठेवू आणि फिरवत राहायचं बरं.
तेवढं लक्ष ठेवायचं आहे आपल्याला. दोन मिनिटं असंच फिरवत घेऊ. थोडं थोडं आटत चाललं, आटत म्हणजे पाणी आटत चाललं त्याचं आणि मिश्रण एकदम घटघट होत आलं. पाहू शकता तुम्ही, एका मिनिटातच घट्ट झालं. आपलं मिश्रण पहा किती मस्त घट्ट घट्ट झालं ना, असंच आपल्याला घट्ट करून घ्यायचं आहे. आता आपण याच्यात टाकू मीठ, चवीपुरतं आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे, नंतरच मीठ टाकायचं आहे आपल्याला. मीठ टाकल्यानंतर एक वेळ फिरून घेऊ. मिठाले पण पाणी सुटते ना, त्यासाठी मी शेवटून मीठ टाकलं. पण असं फिरवतच राहायचं आहे आपल्याला. काय दोन मिनिटं तर फिरवा लागते, काही जास्त नाही फिरवा लागत आपल्याला. आता याच्यावर ठेवू आपण दोन मिनिटं झाकण, कारण की आपण पिठलं जर चांगलं शिजलं, चांगलं जर शिजलं त्याच वेळेस आपल्या वड्या तयार होतात मस्त, नाहीतर होत नाही. त्यासाठी आपल्याला दोन मिनिटं झाकण ठेवून देऊ याच्यावर. दोन मिनिटं बेसन शिजेपर्यंत, पिठलं शिजेपर्यंत आपण कोथिंबीर बारीक बारीक कापून घेऊ, बाजूला ठेवू. आता आपल्याला काय करायचं आहे, खोबरं जे आहे ते किसून घेऊ. खोबरं खि खिसूनच आपल्याला घ्यायचं आहे, असं खिसून घ्यायचं बारीक बारीक. तुमच्याजवळ ओलं खोबरं असलं तरी पण चालते एका परी, असं खिसून घ्यायचं आहे. आपलं पिठलं शिजेपर्यंत आपण काय करू, एक प्लेट घेऊ. एखादी प्लेट घ्या किंवा पाट घ्या किंवा पोळपाट घ्या, काच्यावरही आपण बनवू शकतो वड्या, पण मी ताट घेतला, ताटावरही बनवलं तर चालते. आता या ताटाला आपण थोडंसं तेल लावून घेऊ, म्हणजे आपलं पिठलं चिपकत नाही एका परी, पण बरं सेफ्टीसाठी आपण तेल लावून घेऊ एका प्लेटले. थोडंसंच तेल लावायचं आहे आपल्याला, काही जास्त तेल नाही लावायचं. असं हातानं फिरवून घेऊ, असं पाहू शकता तुम्ही. अशी उतळच प्लेट घ्यायची आहे आपल्याला, जास्त खोल पण नाही घ्यायची. चला आता दोन मिनिटं झाले, दोन मिनिटपेक्षा जास्तही ठेवलं तर चालते, कारण की आपलं बेसन चांगलं शिजलं पाहिजे त्याच्यासाठी. आता झाकण काढून पाहू आपण, गरम आहे ताट. हम्म तर झाकण काढून झालं आपलं.
पाहू आपण मस्त शिजलं की नाही. बघा मस्त शिजला, पाहू शकता तुम्ही मस्त शिजला. आणि खालून लागतेच थोडंसं पावर कमीच ठेवा लागते आपल्याला, कारण की जास्त जर पावर केला आपण तर खालून चिटकते, लागते, जळते. त्याच्यासाठी आपल्याला पावर कमीच ठेवायचा आहे. आपल्याला हे गरम गरमच आपल्याला एका ह्या आपण ज्या प्लेटले तेल लावलं ना त्या प्लेटीत टाकून देऊ, गरम गरमच टाकून घ्यायचं आहे आपल्याला. असं सर्वच घेऊ काढून. आणि एवढ्या मस्त वड्या बनतात ना, हे थापीच्या वड्या एकच नंबर बनतात. आता काय करू आपण, पाणी घ्यायचं थोडंसं आणि हाताने याले असं दाबून घ्यायचं आहे गरम गरमच. थंड झाल्यावर याच्या वड्या बनत नाहीत. मग एखाद्या वाटीनं जर होत असेल तर वाटीनं करून पाहतो. असं वाटीला पाणी लावायचं थोडं थोडं आणि असं दाबून घ्यायचं प्लेटनं. हातानं जर झालं तर हाताने केलं तर चालते, पण आता सध्या जास्त गरम आहे म्हणून मी वाटीनं घेऊ राहिली. आणि आपण हे ज्यावेळेस आपण हे बनवतो ना, याची चपाती पोळी बनवतो ना हे अशी थापून, तर त्यावेळेस काय करायचं आपल्याला जास्त एकदम पतली नाही बनवायची, थोडंसं अर्धा इंच अशी मोठी घ्यायची आहे भाकरीसारखी. आपलं थापून झालं पिठलं, असंच थापून घ्यायचं आहे आपल्याला हाताने किंवा प्लेटनं. आता थोडं थोडं याच्यावर खोबरं किस टाकून घ्यायचं आहे, असं सर्व बाजूनं पसरून द्यायचं आहे. आणि त्याच्यावर टाकायचे आहे आपल्याला कोथिंबीर, आपण कापून घेतली होती ना ते कोथिंबीर आपल्याला थोडी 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 अशी टाकून घ्यायची आहे. आणि टाकल्याच्या नंतर आपल्याला वाटीनच हे दाबून घ्यायचे, नाहीतर मग काय होते, आपण ज्यावेळेस प्लेटीतनी देतो ना हे वड्या खायसाठी तर हे सांडते, त्याच्यावरचं पडते खाली हे, त्यासाठी असं वाटीने दाबून घ्यायचं. आणि आपण आता याला थंड होऊ देऊ थोडा वेळ. थंड झाल्यावरच आपल्याला याचे काप करून घ्यायचे आहेत वडीचे. आपलं पिठलं आता मस्त थंडगार झाला, आता कापू आपण वड्या. पण थंड झाल्यावरच आपल्याला वड्या अशा कापून घ्यायच्या आहेत. पहा किती मस्त मिश्रण झालं आपलं. आणि वड्या पण एकच नंबर बनवून राहिल्या, फक्त जास्त पातळ पातळ बनवायच्या नाहीत आपल्याला, अशा कापून घेऊ. आणि आपल्याला तिरकस कापायच्या आहेत बरं, अशा तिरकस तिरकस कापायच्या आहेत, नाहीतर मग चौकून कापल्या की नाही तर वडी चांगली बनत नाही. त्याच्यासाठी आपल्याला अशी तिरपी कापायची आहे.
आता आपल्या वड्या कापून झाल्या, आता पाहू कशा झाल्या. आता किती मस्त बनली ना, एकच नंबर बनली. फक्त मी जे पाण्याचं तुम्हाला सांगितलं पाणी किती घ्यायचं, फक्त त्या पद्धतीनं तुम्ही पाणी वापरा. आणि मिश्रण एकदम जे पद्धत सांगितली की नाही मी की बा बेसन सर्वात आधी पाण्यात आपल्याला घोटून घ्यायचं आहे, म्हणजे जेणेकरून की त्याच्या गुठल्या सबन मोडल्या गेल्या पाहिजेत. तसंच आपल्याला बनवायचे, अशी वडी तयार होते. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा, लाईक करा आणि सपोर्ट करा. भेटू आता पुढच्या व्हिडिओत.